नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. गुळाची पोळी जर जमत नसेल तर या पद्धतीनं मुलांसाठी बनवून एकदा खायला द्या. तर मी मुलं लहान असताना अशा पद्धतीनं मी मुलांसाठी बनवत होते. तर इथे मी अर्धा तास झालं पीठ मळून ठेवलेलं आहे. आता हे पीठ थोडंसं पाणी लावून एकजीव करून घ्यायचे. आता पीठ एकदम छान असं मऊ झालेलं आहे. थोडासा तेलाचा हात घेऊन थोडासा एक चपातीचा उंडा बाजूला काढून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीनं गोळा बनवून पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे कोरड्या आणि चपाती लाटून घ्यायची. सुरुवातीला घडीची चपाती करण्यासाठी मी छोटंसं लाटून घेतली. आता याला तेल लावून घ्यायचे. आता थोडंसं पीठ लावून कोरडं पीठ टाकायचे आणि आपण बाजूला थोडंसं तेल लावून घ्यायचे. तर अशा पद्धतीने घडीची चपाती बनवून घ्यायची. आता याला एकदा पीठ लावून घ्यायचे. आता हे छान असं लाटून घ्यायची एकदम पातळ. तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया. आता इथे एकदम छान आणि मोठी चपाती जशी बनवता तशी चपाती तयार झालेली आहे. आता मी गॅसवर तवा ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. आता थोडंसं तव्यावर तेल टाकून घ्यायचे. गॅस थोडासा मध्यम ठेवायचा आणि चपाती छान असे खमंग भाजून घ्यायची. तर आपल्याला ही चपाती अशी फुगवून घ्यायची नाही किंवा असं थोडंसं भाजले की याच्यावर मी तुम्हाला दाखवणार आहे तूप आणि गूळ कसं लावायचं ते. आता सुरुवातीला याला तूप लावून घ्यायचं आणि खमंग असं दोन्ही बाजूला भाजून घ्यायची. तुम्ही पण या पद्धतीने एकदा बनवून बघा, मुलांना खूपच आवडेल. आता इथं गुळाचा खडा घेतलेला एक आणि अशा पद्धतीनं चपातीवर खिसून घ्यायचा आहे आणि गरम चपाती असताना त्याच्यावर खिसून घ्यायचे. तुम्हाला जर वाटलं तर गॅस बंद करू शकता, जास्त तवा तापलेला असल्यास. तर बघू शकता एकदम छान असं तव्यावर न पडता गुळ असा खिसून घ्यायचा आणि वर लगेच तूप सोडून घ्यायचं थोडंसं. तर या पद्धतीनं केल्यामुळं मुलांना पण आवडते आणि चव पण छान लागते. अशा पद्धतीनं रोल बनवून घ्यायचा.
आणि थोडंसं थंड झालेच मुलांना खायला द्यायचं. मध्यभागी कट करून घ्यायचे. तर या पद्धतीनं. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.